वंचित बहुजन आघाडी पालघर जिल्हा कार्यकारिणीची मीटिंग जिल्हा उपाध्यक्ष रत्नदीप पाखरे यांच्या अध्यक्षतेअंतर्गत घेण्यात आली आहे. पालघर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी चांगला प्रतिसाद दिलाय. मागच्या लोकसभेला आलेल्या पराभवाची सर्व जबाबदारी जिल्हा अध्यक्ष शिवविलास सोनकांबळे, प्रभारी अध्यक्ष सुप्रेश खैरे, महासचिव संदेश मोरे यांनी कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता प्रचार प्रसारात अडचणी करून उमेदवाराची अनामत रक्कम जप्त होण्यासाठी जबाबदार आहेत, हे इथे सिद्ध होत आहे. काही ठराव घेण्यात आले. विधानसभा निवडणुकीआधी जिल्हा अध्यक्ष, महासचिव आणि प्रभारी यांची सर्वानुमते हकालपट्टी व्हावी अशी मागणी करण्यात आली. तसेच पालघर जिल्ह्यासाठी नवीन जिल्हा अध्यक्ष यांची निवड करणे आणि येत्या विधानसभेत पुन्हा पालघर जिल्ह्यात वंचितचे अस्तित्व निर्माण करू अशी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मान्यता दर्शवली आहे.
यासाठी जबाबदार जर कोणाला ठर ठरवल्या जाते तर त्या म्हणजे इथून तर कार्यकर्त्यापासून तर जिल्हा अध्यक्षापर्यंत. जर या पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा अध्यक्ष जर खंबीर असेल तर त्या ठिकाणी पक्षाचं नाव लौकिक होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मग आपण या लोकसभेनंतर विचार केला की जर वंचित बहुजन आघाडीला या ठिकाणी जर बळ मिळत नसेल, ताकद मिळत नसेल, प्रचार होत नसेल, कार्यालय उघडत नसेल किंवा या ठिकाणी तळागाळामधील कार्यकर कार्यकर्त्यापर्यंत जर लोक पोहोचत नसतील तर वंचित बहुजन आघाडीचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी ते कारणीभूत ठरते. म्हणून या वेळेस असं करण्यात आलं, लोकसभेच्या इलेक्शननंतर असं ठरवलं की बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला पालघर जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यासाठी आपल्याला जिल्हा अध्यक्ष हा खंबीर असला पाहिजे, जिल्हा अध्यक्ष हा निर्भीड असला पाहिजे, यासाठी ही मीटिंग लावण्यात आलेली आहे. आणि सर्वानुमते त्याच्यावरती ठराव घेण्यात यावा आणि पालघर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कशी वरिष्ठ ठरेल किंवा कशी वरचढ ठरेल किंवा या ठिकाणचा कार्यकर्ता कसा मजबूत होईल यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य करावं आणि पक्षासाठी मेहनत करावी आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपलं काहीतरी नेतृत्व या ठिकाणी दिसून यावं यासाठी आजची मीटिंग ही लावण्यात आलेली आहे. तरी मी थोडक्यात बोलून माझं मनोगत या ठिकाणी मी समाप्त करतो.
मी संदीप राऊत, तालुकाध्यक्ष वंचित. आज सर्व पदाधिकारी इथे आलेले आहेत. काही कारणास्तव जेव्हा आपला इलेक्शन झाला खासदारकीचा, त्यामध्ये आपल्या पक्षाला जे आपल्याच पक्षातल्या कारणामुळे काही कार्यकर्त्यामुळे जे दुखावण्याचे पाय आणि आधी जे एकत्र झाल्यात त्याचं कारण का का जेव्हा आपला जिल्हाध्यक्ष चुकीचा आहे त्यामुळे आज आपण हे दिवस बघत आहेत. जर जिल्हाध्यक्ष चांगला असता तर आज आपली सीट त्याची डिपॉझिट जप्त झाली नसती. कोणामुळे? आपल्या जिल्हाध्यक्षामुळे, कारण कोणाला घेऊन चालले नाही. तरी पण आता सर्व पदाधिकारी ते आहेत. माझं म्हणणं आहे का कोणाला हातपाय खिचाखिची करू नका. आपले जेवढे समिती आहेत सर्वांना घेऊन येणाऱ्या या विधानसभेला सर्वांनी एकत्र येऊन वंचित बहुजन आघाडीचा नाव मोठा कसा होईल याचा विचार करूनच पुढे पाय टाका.
महान्यूज सेवन करिता संजय बहादुरे, पालघर.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.